आणि एकशे दहा किलो अंतिम फेरीची लढत पृथ्वीराज मगदुम कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, जगजीत सिंह गोडसे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. तयार राहायचंय.
या.
कोच कृपया खाली बसा. मॅट
एकशे दहा फायनल मॅट क्रमांक सी वरती यायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्रा निमन पुणे शहर कांस्य पदकाचा मानकरी.
ए चला पृथ्वीराज बोडके चला. सूरज वारुगसे, सूरज वारुगसे या.
सोनू सर.
रोहित आजबे, प्रथमेश कुराडे आणि पृथ्वीराज बोडके.
हॅलो, एक मिनिट लक्ष ठेवा. इकडं फायनलची कुस्ती आहे. जेवढे डॉक्टर आलेले, डॉक्टर
ऐंशी किलो ऐंशी किलोची.
या कुस्तीसाठी प्रमुख पाहुणे शंकर बमने व
डॉक्टर जेवढे आलेले, जेवढे डॉक्टर आलेले कुस्ती लावण्यासाठी या. संपूर्ण डॉक्टर टीम
धीरज भैया सिद्ध
सोमनाथ दुधे यांना विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी
कुस्ती
आणि
यायचं आहे.
लावण्यासाठी, पूर्ण टीम इकडे यायची कुस्ती लावण्यासाठी.
हकीम वस्ताद, कृपया जर आपण
कालपासून एकदम चांगली सेवा दिल्याबद्दल फायनलची कुस्ती लावण्यासाठी पूर्ण डॉक्टर टीम, नगरची पूर्ण डॉक्टर टीम
शंकर बमने साहेब आणि सोमनाथ दुधे यांना विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे.
आणि सर्व पंच. चला गुड सर, चला की फायनल आहे सर, तुम्ही चला सर. डॉक्टर आणि गुरुवर्य.
सोमनाथ दुधे सर, मच्छिंद्र हरणे, विठ्ठल भैया सुरे.
चला पैलवान ओमकार शिंदे हात वरती.
यानंतर
नामदेव बडरे शिवछत्रपती पुरस्कार.
शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव वस्ताद यांच्या वतीने या ठिकाणी आमचे उपमहाराष्ट्र केसरी इस्माईल पठाण यांचा सन्मान सत्कार होतोय. एकेकाळचे दोघंही मानाचे सन्मानाचे मैत्री सुद्धा राहिलेली आहेत.
कुलदीप सर, Kuldeep Yadav sir, Kuldeep sir C वरती.
यानंतर एकाहत्तर kilo Greco Roman मधील
कुस्ती झाली की रिझल्ट इकडे पाठवा. होय सर.
ग्रीको रोमन एकाहत्तर किलो वजन गटातील विजेते पैलवान गणेश फडतरे सातारा जिल्हा, गणेश कांबळे सोलापूर जिल्हा, ओमराज वाईंगडे कोल्हापूर शहर, शुभम जाधव पुणे जिल्हा. विजेता पैलवानांनी तात्काळ व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. या ठिकाणी एकाहत्तर किलो वजन गटातील बक्षीस वितरण संपन्न होत आहे. पुकारलेल्या पैलवानांनी लगेच समोर यायचं आहे. त्याच्यानंतर ब्याण्णव बर का ग्रीको. गणेश फडतरे सातारा जिल्हा, गणेश कांबळे सोलापूर जिल्हा, ओमराज वाईंगडे कोल्हापूर.